हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. आणि यापेक्षा आपल्याला वेगळं काय हवं असतं? आयुष्य वाढतं, आयुष्य वाढलेलंच आहे, पाप नष्ट होतात, वियोग राहत नाही, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, अर्थात जीवन हे आनंदमय. पण यासाठी आपली वास्तुशास्त्रानुसार असावी. काही गोष्टी आपल्याला ह्या करायच्या आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. देवघर योग्य दिशेला असावे. ते जर चुकीच्या दिशेला असेल, वास्तुशास्त्रानुसार वास्तू नसेल तर आपल्याला ते असे जे आपण अपेक्षित परिणाम इच्छितो ते मिळणार नाही. येथे योग्य देवघर असावे, देवघरही योग्य असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे. कोणत्याही देवता ठेवून चालत नाही मित्रांनो. प्रातःकाळ कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न होते. कुटुंब प्रमुखाकडूनच जो पूजा अर्चा ही व्हायला बिनकामाच्या माणसाच्या हातून पूजा होणे हे त्या घराचे बदनसीब समजावे मित्रांनो. तसेच पूजा करत्याची व कुटुंबात इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावा, तरच आपण नाना सिद्धी करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. कारण ज्याला वेळ भरपूर आहे म्हणून त्यांनी पूजा करत बसायच्या अशातला भाग. करता माणूस आहे म्हटल्यानंतर आपल्याला वेळ काढून पूजा करायलाच पाहिजे, तरच आपल्या घरातील सदस्य जे आहे ते कुटुंबातील सदस्य हे सुखी आणि समाधानी. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 27 मार्च 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, आयन उत्तर, ऋतू शिशिर, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण.
तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. सायंकाळी 5:07 तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो चित्रा नक्षत्र आहे. दुपारी 4:16 स्वाती नक्षत्राला सुरुवात. योग व्याघात योग आहे मित्रांनो. रात्री 10:53 हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करणं आहे. सायंकाळी 5:07 वणीज करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6:05 विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांचे राशी ते पहाटे 5:30 वाजता असे असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असेल. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:38 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:50 असणार. मित्रांनो आता या पंचांगाच्या आधारेच आपण आजच्या नित्यपूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे तो संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो रात्मे प्रवर्त मानसते ब्रह्म द्वितीय परा श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके 1945 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे चित्रा नक्षत्रे व्याघात योगे गरज करणे द्वितीया शुभ तिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारासे पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो या ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ब्राह्मणात सोडूया. मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे दुपारी 4:16 पर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वर बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. आणि या संकल्पामध्ये आपण उल्लेख करायचा आहे आपण जो विधी करत आहात त्याचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा जी आहे संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनण्याचा चान्स असतो मित्रांनो. मित्रांनो आता मुहूर्त विभाग, या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत.
साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27 30 एप्रिल दिनांक 1 3 5. डोहाळ जेवणासाठी मात्र आता मुहूर्त नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27 30 एप्रिल दिनांक 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक 27 एप्रिल दिनांक 5. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 27 30 एप्रिल दिनांक 1 5 आणि 6. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 27. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27 30 एप्रिल दिनांक 1 3 4 आणि 5. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27 30 एप्रिल दिनांक 1 5 आणि 6. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले मित्रांनो, क्षमा करा, एकही मुहूर्त दिलेला नाही मित्रांनो. या मासामध्ये मुहूर्त यासाठी नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मित्रांनो मुहूर्त दिले दिनांक 27 आणि एप्रिल दिनांक 5. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका. तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करल्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपण लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आता आपल्या जीवनाचे शब्द. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पंचांग शुद्धी मित्रांनो शुभ दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो संत तुकाराम महाराज बीज, अर्थात संत तुकाराम महाराजांनी आपल्यापासून या जो काही निरोप घेतलाय त्या दिवसाची उद्या आठवण आहे. त्यांना जो काही मोक्ष मिळाला भगवान विष्णूच्या वैकुंठामध्ये त्यांचा आत्मा रममाण झाला मित्रांनो, तेव्हा आपले कर्तव्य बनते मित्रांनो. आणि संत तुकाराम महाराज एकमेव संत असे आहे की भगवंताने त्यांच्यासाठी खास विमान पुष्पक विमान हे पाठवले पृथ्वीवर आणि त्यावर बसून स्वार होऊन ते वैकुंठाला रवाना झाले. असा एकही संत आपल्याला सापडणार नाही.
तेव्हा आपण यांच्या जीवन चरित्रापासून किती शीख घ्यायचे आहे, किती शिक्षण घ्यायचे आहे, त्यांचा आदर्श जो आहे, त्यांच्या प्रत्येक जीवनातील चरित्रापासून, घटनांपासून, प्रसंगापासून आपण काय शिकायचे आहे हे लक्षात घेतले पाहिजे. तेव्हा यासाठी माझा जो सेपरेट व्हिडिओ असणार आहे तो आपण पाहू शकता. पण माझे आपल्याला एवढेच या पंचांगामध्ये विनंती परा बोलणे आहे की आपण महाराजांच्या जीवनचरित्राचा अभ्यास करा आणि त्यातील आदर्श जो आहे, जो संदेश आहे तो आपल्या जीवनात उतरण्याचा प्रयत्न करा. तेव्हाच हे तुकाराम बीज आहे हे सक्सेस होईल. अन्यथा त्यांच्या अभंग गाण्यामध्ये काही का हे नाही, अर्थ नाही, टाइमपास आहे नुसता. किंवा त्यांचे कार्यक्रम करणे, मोठमोठे कार्यक्रम करणे, याला बोलवा त्याला बोलवा, काही अर्थ नाही. मित्रांनो, सायंकाळी 5:07 दग्ध योग आहे. हा दग्ध योग मित्रांनो अशुभ योग असतो. या काळात जन्मलेल्या बालकांची शांती करायची असते 12व्या दिवशी. तो मुहूर्तच ठरलेला आहे आणि हा योग परत नवीन पंचांगात दिलेला नसतो, तो चालू पंचांगातच असतो, हेही लक्षात. त्यामुळे हे जर राहून गेले तर आपल्या बाळाच्या जीवनात काही अनहोनी होण्याची पण शक्यता असते. तेव्हा शांतीमधला, जनन शांतीमधलाच हा एक प्रकार आहे. हा बऱ्याच लोकांना माहीत नसतो. तो माहीत करून देण्याचा हा माझा प्रयत्न आहे. मित्रांनो, उद्या 6:05 उद्या सकाळी भद्रा योग सुरू होत आहे. शुभ दिवस आहे, पण भद्रा योग देखील आहे. तर यात आपल्याला शुभ हा मंगल कार्य, महत्वाचे कार्य आपल्याला करता येत. जे सामान्य जे जीवन आहे तेच आपल्याला जगता येईल. अग्नि पृथ्वीवर सायंकाळी 5:07 हजर आहे. त्यानंतरच आपल्याला काही नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे. चालू करण्याआधी 4 वेळा विचार करा. राहुकाळ मित्रांनो, जे रेग्युलर आहेत होम यज्ञ कर्मकांड ते आपण कधीही करू शकतो. राहुकाळ मित्रांनो उद्या दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. हा 1.5 तासांचा काळ देखील ज्यांना राहू अशुभ आहे त्यांच्यासाठी हा अशुभच राहणार, उलट जास्त प्रभाव होता. पण शुभ असेल तर आपली कामे होण्याला काही हरकत नाही. तेव्हा आपण बघा कसे आपल्याला आपले काम सक्सेस होते किंवा नाही, होत नसेल, बिघडत असतील तर ते इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, आपल्याला त्यात यश प्राप्त होण्याची शक्यता राहते.
मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.